मंचर शहरात नगरपंचायतीसमोर असलेल्या परिधान कापड दुकानाच्या चौथ्या मजल्यावरील पुठ्ठे बॉक्स आणि प्लॅस्टिक कागदाच्या गोडाऊनला मंगळवार दिनांक चार रोजी रात्री आठच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. आग आटोक्यात आणण्यासाठी परिसरातील तरुणांनी जीवाचा धोका पत्करून मदतीस धाव घेतली. मोठ्या प्रमाणात पाण्याचा भडीमार केल्यामुळे तब्बल अर्ध्या तासानंतर आग आटोक्यात आली. प्रवीण भंडारी, पंकज भंडारी आणि दीपेश भंडारी यांच्या मालकीचे परिधान क्रिएशन हे दुकान असून चौथ्या मजल्यावर कागदी पुठ्ठ्यांचा साठा होता. दिवाळी निमित्ताने उडवलेला बाण किंवा विमान फटाक्यामुळे आग लागल्याची व्यापाऱ्यांनी शक्यता वर्तवली आहे. घटनेनंतर मंचर नगरपंचायतीचा पाण्याचा टँकर तसेच राजगुरुनगर नगर परिषदेचा अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाला. आग वेळेत विझवल्याने इमारतीतील पंधरा आणि आसपासच्या तीस दुकाने वाचली. आग विझवण्यासाठी बाळासाहेब टेमकर, दादू मोरडे, निखिल बोर, गुंडा बेंडे, आशिष पुंगलिया, मयूर ग्रुपचे युवक, व्यापारी, कामगार तसेच रक्षक फाउंडेशनचे ओमकार बोर, बजरंग दलाचे युवक व ग्रामस्थ यांनी अथक प्रयत्न केले.
काय हवस आली काय मला माझ्या बघाय नळ बारीक करंगळीवाणी ते कवा बादली भरायची?
खाली टाकी.
कुणी तिच्या आई घातली भेंच.
कोण आहे तो?
काय माहिती तिच्या आई.
उधर बाथरूम आहे खाली आहे ना? आणि मग नळी नाही का? आणि नळी नाही का खाली?
नाही नाही, बघायला गेला आता.
त्याला पाणीच पाहिजे.
अरे ते संपलं.